तर मी राजीनामा का द्यावा असा सवाल धनंजय मुंडेंनी विरोधकांना विचारलाय. Santosh Deshmukhहत्याप्रकरणी आपला काहीही संबंध नसल्याचं धनंजय मुंडेंनी स्पष्ट केलंय. विरोधकांकडून राजकारण सुरू असल्याचा आरोपही त्यांनी यावेळी केलाय. तर संतोष देशमुख हत्या प्रकरणातील आरोपीला फाशी द्यावी अशी मागणी त्यांनी केली आहे. हत्येचं प्रकरण फास्ट ट्रॅक कोर्टात चालवावं अशी पहिली मागणी आपण केल्याचंही त्यांनी म्हटलेलं आहे.
मी राजीनामा द्यावा तर का द्यावा याचं काहीतरी कारण लागेल. या कुठल्याही प्रकरणामध्ये मी ना आरोपी आहे ना माझा या प्रकरणाशी कुठलाही अर्थार्थी संबंध आहे. आता या प्रकरणामध्ये आऊचा भाऊ करायचा आणि कुणाचा तरी राजीनामा मागायचा अशा पद्धतीनं माझा राजीनामा काही जण मागतायत, त्यांचं मागण्याचं समाधान आहे खूप आहे की सर्व पक्षी आमदारांनी एकवटावं. हे एकवटणं एका निर्घृण हत्येच्या बाबतीमध्ये झालेलं आहे, त्यामुळे ते काही चुकीचं झालं असं मला म्हणता येत नाही, कारण ती घटना अतिशय दुर्दैवी आहे आणि त्या घटनेमध्ये जे जे कोण दोषी असतील त्यांना फाशी व्हावी. या ठिकाणी फास्ट ट्रॅकमध्ये गेलं पाहिजे ही मागणी मी पहिल्यांदा केली आणि ही नागपूरच्या अधिवेशनात केली. त्यामुळं लगेचच चार्जशीट या ठिकाणी राहिलेले जे काय आरोपी आहेत ते अटक करून लगेचच चार्जशीट दाखल करावी.